श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता हरताळिका अठरा तारखेला आहे आणि एकोणीस तारखेला गणेश चतुर्थी म्हणजे गणपती बसवायचा दिवस आहे. अठरा तारखेला हरताळिकेची पूजा कशी करावी याचा व्हिडिओ एक चार दिवसापूर्वी आलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्सला देत आहे, सगळ्यांनी बघावा. अजून बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ बघितलेला नाहीये, थोडा लवकर केला मी त्यामुळे तो पाहिलेला नाहीये. पण हरताळिका पूजन कसं करावं, विधिवत पूजा कशी करावी, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने त्याचा व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा मी पहिल्या कमेंटला सुद्धा लिंक करून ठेवते, दोन्हीकडे जाऊन तुम्ही बघू शकता. हरताळिका पूजा नक्की बघा, जेणेकरून प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, कशी करावी, काय करावी, ओटी कशी भरावी, दिवा कसा लावावा, सगळं अगदी त्यामध्ये मी टोटल वाळूची पिंडी तयार कशी करावी अशी सगळी माहिती त्यामध्ये दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हरताळिका दिवशी कोणत्या चुका करू नयेत जेणेकरून व्रताचे पूर्ण फळ तुम्हाला मिळत नाही. व्रताचे पूर्ण फळ मिळण्यासाठी, सौभाग्यवृद्धीसाठी किंवा कुमारिकेंना चांगला पती मिळण्यासाठी जास्त करून हा हे जे व्रत आहे ते केलं जातं. म्हणून कुमारिका आणि सवाष्णी या दोघींसाठी हे व्रत चांगलं असतं. आता मला प्रश्न येऊ शकतात, ताई आम्हाला नवरा नाहीये, आम्ही हे व्रत करू का? तर तुम्ही स्वतःच्या मुलांच्या रक्षणासाठी करू शकता. असं कुठल्याही शास्त्रात लिहिलेलं नाहीये की तुम्ही तुम्हाला पती नाहीये म्हणून तुम्ही हा व्रत करू शकत नाही. आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी, स्वतःच्या दीर्घायुष्यासाठी, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा तुम्ही सगळ्या स्त्रिया हे व्रत करू शकतात. आता तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, भाद्रपद शुक्ल तृतीया दिवशी हरताळिका व्रत येते. काही ठिकाणी महाराष्ट्राच्या बाहेर याला तीज असं देखील म्हटलं जातं. हे व्रत शंकर आणि पार्वती, शंकर महादेवांना आणि पार्वती देवीला समर्पित आहे. कुमारिका यांनी पतीला चांगला मिळावा, चांगल्यात चांगला वर मिळावा आणि सौभाग्यवती स्त्रियांनी पतीचे आयुष्य टिक दीर्घायुष्य व्हावे म्हणून हे व्रत केले जाते. तसेच मी सांगितले, आपल्या विधवा ताई ज्या असतील म्हणजे ज्यांना पती नाही अशा स्त्रिया सुद्धा आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत नक्कीच करू शकतात, कारण कोणताही देव हे करण्यापासून आपल्याला अडवत नाही. या दिवशी संपूर्ण व्रत धरावे. पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात आधी गणपती पूजन केल्याशिवाय या व्रताला सुरुवात करू नये. गणपती पूजन झाल्याशिवाय दिव्याची गणपती पूजा होण्याच्याही आधी सगळ्यात आधी दिव्याला आसन घालावे आणि दिवा प्रज्वलित करावा.
दिवा प्रज्वलित करून, दिव्याची पूजा करून, घंटीची पूजा करून मगच या व्रताला आरंभ करावा. या दिवशी व्रताच्या दिवशी दुपारी चुकूनही झोपू नये, कारण माता पार्वतीने अतिशय कठीण परिस्थितीत शंकर महादेवांना प्राप्त करून घेण्यासाठी हे व्रत केलेले होते. माता पार्वतीने शेवटी शेवटी तर अगदी फक्त झाडांची पाने, बेलाची वाळलेली पाने खाऊन हे व्रत केलेले होते. त्यामुळे जर तिच्यासारखे तर पुण्य आपण मिळवू शकत नाही, कारण आपण देव नाही, पण आपल्याला जमेल तितके व्रताचे नियम पाळून आपल्या सगळ्यांना हे व्रत धरायचं आहे. हे व्रत एकदा धरले की सोडू नये आणि अगदीच तशी काही अडचण असेल तर एक वर्ष संकल्प सोडून शंकराजवळ, महादेवांजवळ, पार्वती मातेजवळ माफी मागावी आणि पुढच्या वर्षी हे व्रत पुन्हा धरावे. जर कोणालाही संकल्प करून हे व्रत मोडायचे असेल तर त्यासाठी मंदिरात जावे, भगवान शिवशंकरांची माफी मागावी, संकल्प सोडावा ब्राह्मण गुरुजींकडून आणि मगच हे व्रत सोडावे. या दिवशी कोणाबद्दलही अपशब्द म्हणजे खास करून आपल्या घरच्यांबद्दल, कोणाबद्दल, नातलगांबद्दल, पतीबद्दल, पत्नीने पतीबद्दल, पतीने पत्नीबद्दल अपशब्द चुकूनही बोलू नये. कोणाबद्दल वाईट चिंतू नये. मोठ्यांदा बोलणे, ईर्ष्या, लोभ, मद, मोह, मत्सर या सगळ्याला या दिवशी तुम्हाला आळा घालायचा आहे. जास्तीत जास्त मौन तुम्हाला धरायचे आहे. कोणीच घरात एकमेकाशी वाद या दिवशी घालू नये. जिभेवर संयम ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. प्रत्येकाने या दिवशी जिभेवर संयम ठेवावा आणि होता होईल एवढे मौन पाळावे. शिव पार्वतीचे नामस्मरण करावे. ओम नमः शिवायचा माता पार्वती किंवा ओम नमः शिवायचा पार्वती माता की जय, पार्वती माता नमो नमः किंवा सरळ नुसता ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करावा. ओम नमः शिवाय जप केल्यावर आपोआपच माता पार्वती देखील आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या डोक्यावर वरदहस्त ठेवते. या दिवशी कोणाशीही जास्त बोलू नये. जास्तीत जास्त आपल्या जिभेवर संयम ठेवावा आणि मौन बाळगावे. चुकूनही या दिवशी काळे वस्त्र परिधान करू नये, तर शृंगाराच्या दृष्टीने हिरवे, लाल, पिवळे, गुलाबी अशा प्रकारचे वस्त्र धारण करावेत. मांसाहार या दिवशी घरात कुठेही ठेवू पण नये आणि घरामध्ये मांसाहार करू पण नये. मांसाहार घरात करणे आणि आणणे या व्रताच्या पूर्ण विरोधात आहे. या दिवशी जी आपण पिंडी करण्यासाठी जी वाळू किंवा माती वापरू ती स्वच्छ धुवून त्यानंतर त्याच्यावर गंगाजल शिंपडून मगच त्या वाळून पिंडी तयार करावी आणि त्याची पूजा करावी. कथा ऐकलाई ऐकली नाही किंवा कथा वाचली नाही तर या व्रताचे पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. मी लवकरच म्हणजे अठरा तारखेला सकाळीच या दिवशी कथेचा व्हिडिओ करणार आहे, तो तुम्ही या दिवशी नक्की ऐकावा. आरतीचाही व्हिडिओ करणार आहे, आरती सुद्धा या दिवशी तुम्ही नक्की म्हणावीत. आरती म्हणण्यानं, कथा ऐकल्यानं, कथा वाचल्यानं हे व्रत पूर्ण होतं आणि त्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं.
चुकूनही या दिवशी खोटे बोलू नये. तसं तर कधीच खोटं बोलू नये, पण किमान या दिवशी तरी आपण चुकूनही खोटं बोलणार नाही याची काळजी घ्यावी. दूध पिणे या दिवशी वर्ज्य आहे. चहा कॉफी मधले दूध चालते, मात्र नुसते दूध या दिवशी पिऊ नये. निर्ल निर्जला व्रत या दिवशी धरण्याचा प्रयत्न करावा, ज्यामध्ये पाणी देखील पित नाहीत किंवा नुसते पाणी पिऊन हे व्रत धरावे. मात्र आपली तब्येत ठीक नसेल, आपल्याला जमत नसेल तर फलाहार करू शकता, कंदमुळे सगळी खाऊ शकता, राजगिऱ्याचा लाडू तुम्ही खाऊ शकता, चहा कॉफी आणि कोणत्याही फळाच्या ज्यूसा ज्यूस असतं त्याचं सेवन करू शकता, शेंगदाण्याचा लाडू खाऊ शकता. मात्र तिखट आणि मीठ या दिवशी तुम्हाला खायचं नाहीये. सवाष्ण स्त्रिया ज्या व्रत करतील किंवा कुमारिका स्त्रिया ज्या व्रत करतील त्यांनी संपूर्ण साज शृंगार, आपला मांग भरणे, कुंकू हळद लावणे, हातामध्ये बांगड्या घालणे, पायामध्ये पैंजण, गळ्यामध्ये मंगळसूत्र, जोडवी या सगळ्याचा साज शृंगार करून या व्रताला बसावं. संपूर्ण व्रताचं फळ आपल्याला मिळतं. केस नक्की धुवावेत. पूजेच्या दिवशी केस न धुता पूजेला बसू नये. त्यामुळे केस धुतल्याशिवाय पूजा केली तर त्याचे संपूर्ण फळ मिळत नाही असे म्हटले जाते. म्हणून रोजच्या म्हणजे या दिवशी आपल्याला केस धुवायचे आहेत. हे पदार्थ चुकूनही खाऊ नयेत, जे मी वरती तुम्हाला सांगितले, तिखट, मीठ, हळद या गोष्टी. हळद तर तशीही उपवासाला खात नाहीत, पण तिखट, मीठ या गोष्टी खाऊ नयेत. अठरा तारखेला तुम्हाला हे व्रत सकाळी किती वाजता करायचं आहे? आदिशक्ती मातेचं पूजन आपल्याला करायचं आहे, त्यासाठी चांगल्या मुहूर्ताची पण गरज असते. सकाळी सहा ते सकाळी आठ वाजून चौतीस मिनिटापर्यंत उत्तम मुहूर्त आहे. सकाळी सहा ते आठ चौतीस हरतालिका पूजन करण्याचे. नाही शक्य झाले तर दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत, सकाळी सहा वाजल्यापासून दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत तुम्ही ही पूजा करू शकता. मासिक धर्म असेल, सुतक असेल तर काय करावे? मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल तर पूजा तर आपण करू शकत नाही, मात्र उपवास नक्की करावा आणि ओम नमः शिवायचा अखंड जप या दिवशी करून मौन धरावे, एवढं तरी आपण या दिवशी करू शकतो. पती पतीला जर पती जर तुमच्या घरी असतील, म्हणजे गावाला जर नसतील तर पतीला नमस्कार देखील या दिवशी नक्की करावा. चुकूनही हे व्रत मोडू नये आणि चुकून मोडलं तर भगवान शिवशंकरांची माफी मागावी, संकल्पयुक्त पुन्हा व्रत पुढच्या वर्षी सुरू करीन हे त्यांना नक्की सांगावं. जरी तुम्हाला पिरियड असेल, सुतक असेल तरी चुकूनही उपवास जर तुम्ही कायम धरत असाल तर या दिवशी उपवास मोडू नये. निर्जला, फलाहार, कंदमुळे म्हणजे बटाटा, रताळे हे सुद्धा तुम्ही खाऊ शकता. खिचडी, मीठ, तिखट हे खायचे नाहीये. कंदमुळे खाऊन पार्वतीने हा उपवास धरला होता, कंदमुळे आणि पानं खाऊन, म्हणून आपणही हा उपवास धरताना तशा प्रकारे धरायचा आहे. फक्त सगळी फळे सुद्धा आपण खाऊ शकतो. पाच झाडा सोळा झाडांची पाच पाच पत्री आपल्याला काढायची आहे. नाही मिळाली तर पाच झाडांची पाच पत्री काढली तरी चालेल. जसं की चाफा, बेल, आंबा, मोगरा किंवा सीताफळ, ही जी आपली आपल्या आजूबाजूला चिक्कूचे झाड, जे आपल्या आजूबाजूला झाडे असतात त्या झाडांची आपल्याला पत्री काढायची आहे आणि ती पत्री भगवान शिवशंकरांना व्हायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजा अर्चा करून या दिवशी संपूर्ण दिवस व्रत करायचे आहे आणि आपल्याला आपल्या संपूर्ण म्हणजे फक्त पतीसाठी नाही तर आपल्या मुलांसाठी, आपल्या संपूर्ण घरासाठी, आपल्या आईवडिलांसाठी आपल्याला दीर्घायुष्य मागायचे आहे आणि दीर्घायुषी पती व्हावा किंवा आपल्या मुलं व्हावीत यासाठी प्रार्थना करायची आहे.
हॅलो. बोल. श्रावणचं बंद ना, बंद आता मार्गशीर्ष घ्यायचं. वीस ना, भोग देतो का? भोग देतो.
मी आशा व्यक्त करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि जर काही अडचण असेल हे सगळं मी तुम्हाला सांगितलं आहे.
मग आठशे साठ घेऊन त्यातले वीस तुम्हाला देतो.
दिवा या दिवशी हरताळकेपाशी शक्य असेल तर अखंड दिवा लावावा, तुपाचा दिवा लावूनच कथा वाचावी, असे काही छोटे छोटे नियम आहेत जे तुम्हाला पाळायचे आहेत.
साठ साठ साठ. हां हां, कारण तुमचे वीस आहेत ना, आणि माझे चाळीस.
छान सजावट करून आजूबाजूच्या चार पाच मैत्रिणी बोलवून जरी ही पूजा केली तरी चालते.
साठ घ्या.
सगळ्यांनी मिळून एकीनं कथा वाचली आणि बाकीच्यांनी ती ऐकली तरी चालते.
आठ आठ हजार साठ.
अशा प्रकारे सुंदर असं गजरे तुम्ही स्वतः घाला, हरताळकेला वाहा, कापसाचे गेज वस्त्र घाला. जितकं तुम्हाला छान प्रकारे हे व्रत करता येईल तेवढं करा आणि सगळ्यांनी हे व्रत नक्की धरा अशी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईकचं बटन दाबायला विसरू नका. टोटली फ्री आहे लाईक आणि सबस्क्राईब करणं, त्यामुळे तेही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.